राज्यसभा निवडणुकीच्या निमित्तानं देशात आणखी एका लोकनियुक्त सरकारला सुरुंग लागण्याची चिन्ह आहेत. अशा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला की ती राज्यसभेची निवडणूक जाहीर होते की आमदार खरेदी विक्रीचा लिलाव जाहीर होतो हेच कळत नाही, अशी सध्याची स्थिती आहे. त्यामुळं एखाद्या पक्षानं राज्यसभा निवडणूक जिंकली अशी जेव्हा बातमी येते तेव्हा खरं तर त्यातला खरा अर्थ असतो त्या पक्षानं आमदारांचा लिलाव जिंकला. हिमाचल विधानसभेमध्ये एकूण आमदार अडुसष्ट, काँग्रेस चाळीस, भाजप पंचवीस आणि अपक्ष तीन अशी स्थिती होती. निवडणूक एका जागेसाठी म्हणजे ज्याला पस्तीस मतं मिळतील तो विजयी होणार होता. भाजपकडं दहा मतं कमी होती. त्यामुळं कुणालाही वाटलं असतं की काँग्रेसचा उमेदवार सहज विजयी होईल. पण दहा मतं कमी असताना देखील ज्या अर्थी भाजप आपला उमेदवार रिंगणात आणतं त्याचवेळी स्पष्ट होतं की हे बहुमत मिळवण्यासाठी साम, दाम, दंडभेद हे सगळे उपाय त्यांना करणं शक्य आहे. हा कॉन्फिडन्सच आता लोकशाहीमध्ये नॉर्मल होत चाललेला आहे आणि त्याचं कौतुक देखील होतं ऑपरेशन लोटस, मास्टर स्ट्रोक यासारख्या शब्दांनी. महाराष्ट्रामध्ये दोन हजार बावीसमध्ये राज्यसभा आणि विधान परिषदा निवडणुकीनंतर जे सत्तांतर घडलं त्याच मालिकेमध्ये आता हिमाचल प्रदेशचा नंबर आहे का? देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये टाय झाला असेल. हिमाचल प्रदेशात भाजप आणि काँग्रेस दोन्हीही उमेदवारांना चौतीस चौतीस मतं मिळाली. त्यानंतर निकाल चिठ्ठीद्वारे लागला. काँग्रेसच्या अभिषेक मनु सिंघवी यांचं नाव चिठ्ठीत निघालं आणि ते बाद झाले. हो, म्हणजे ज्याच्या नावाची चिठ्ठी निघते तो पराभूत होतो, कारण हा राऊंड जो आहे तो उमेदवार बाद करण्यासाठीचा असतो. काँग्रेसचं नशीब एवढं वाईट की भाजपनं आमदार फोडण्याचा गेम करून नंतर नशिबाची वेळ जेव्हा आली तेव्हा देखील नक्की निकाल जो आहे तो भाजपच्याच बाजूनं लागला. चिठ्ठीवर राज्यसभेचा निकाल, त्या अर्थानं हिमाचल प्रदेशामध्ये जे घडलं ते ऐतिहासिक आहेच, पण या एका घटनेनं लोकसभा निवडणुकीआधी वेगवेगळ्या अँगलनी काँग्रेसला धक्का दिलेला आहे. एकतर उत्तर भारतात हे एकमेव राज्य आहे ज्या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे आणि ते राज्य गमावण्याच्या स्थितीमध्ये काँग्रेस आहे का? हिमाचल प्रदेशमध्ये डिसेंबर दोन हजार बावीसलाच निवडणुका झालेल्या, ज्यात काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालेलं होतं. सरकार स्थापन होऊन सव्वा वर्षही झालेलं नाहीये आणि सरकारला हादरे बसू लागलेत. हिमाचल प्रदेशची ही राज्यसभेची निवडणूक एकाच जागेसाठी होती. हिमाचलमधले काँग्रेसचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू यांच्या विरोधात काँग्रेसचेच आमदार नाराज आहेत अशा चर्चा खरं तर आधीपासूनच सुरू होत्या. एकतर वीरभद्र सिंह यांच्या गटाला काँग्रेसनं या मुख्यमंत्री निवडीमध्ये बाजूला ठेवलेलं होतं. वीरभद्र सिंह यांचा मुलगा विक्रमादित्य, ज्याला कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं, त्यानं कालच्या राज्यसभा निकालानंतर राजीनामा दिलाय.
या निवडणुकीमध्ये राज्यसभेसाठी दोन उमेदवार रिंगणात होते. काँग्रेसकडून ज्येष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी आणि भाजपकडून हर्ष महाजन. पंचवीस विरुद्ध त्रेचाळीस अशी स्थिती असतानाच जिथं भाजप उमेदवार देतं तिथंच काँग्रेसला लक्षात यायला हवं होतं की काहीतरी गेम चालू आहे. एकतर यावेळच्याच राज्यसभा निवडणुकीमध्ये सोनिया गांधी राज्यसभेवर निवडून आल्यात, त्यासाठी त्यांनी राज्य निवडलं राजस्थान. आधी चर्चा अशी होती की त्या हिमाचल प्रदेशातून लढतील. जर सोनिया गांधी हिमाचल प्रदेशातून उमेदवार असत्या तर काँग्रेसमधली ही अंतर्गत दुफळी इतकी माजली नसती, त्यांनी इथूनच लढायला पाहिजे होतं, अशी सुद्धा थिअरी आता काही पॉलिटिकल एक्सपर्ट्स मानतायत.
सर, हिमाचल की सर पहले ये बताया जा रहा था कि हिमाचल में से सोनिया गांधी जो है वो राज्यसभा जा सकती हैं और सुक्खू साहब ने इसकी पेशकश भी की थी, लेकिन वो राजस्थान से गई और ये जो चार पांच वोटों का मार्जिन था, ऐसा अंदेशा जताया जा रहा था कि क्रॉस वोटिंग हो सकती है। तो क्या पार्टी आलाकमान पहले से जानता था कि पार्टी यूनिट में जो है असंतोष है लीडरशिप को लेके और क्रॉस वोटिंग हो सकती है, और उसके बाद उसमें नकेल कसने में आप लोग विफल रहे, हिमाचल का मूड भांपने में आप विफल रहे?
ये बिल्कुल गलत है, ये बिल्कुल गलत है। ऐसे सवाल नहीं पूछे जाते, आपको ऐसे सवाल नहीं करना चाहिए, माफ कीजिएगा। ये बिल्कुल बेबुनियाद है, इसमें कोई तथ्य नहीं है। ये कहाँ घुमा फिरा कर घुमा फिरा कर आप ये आर्ग्यूमेंट कर रहे हैं, ये अमित मालवीय जैसे सवाल हैं, आपके सवाल नहीं है। सॉरी सॉरी सॉरी, बुरा मत मानिए, बुरा मत मानिए, नहीं नहीं बुरा मत मानिए, ये गलत ये गलत सवाल है, नहीं नहीं गलत सवाल है। ये पार्टी हाईकमांड ने निर्णय लिया है, आप उस पार्टी हाईकमांड को निर्णय को टेढ़ मोड़ कर देख रहे हैं, बिल्कुल गलत, बिल्कुल गलत।
पण इंटरेस्टिंग म्हणजे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे देखील याच वेळी राज्यसभेवर निवडले गेलेत आणि ते कुठून, तर गुजरातमधून. himachal pradesh हे त्यांचं होम स्टेट आहे, पण ते त्यांनी निवडलं नाही, कारण त्यांनाही माहिती होतं की इथं रिस्क आहे आणि ती रिस्क भाजपनं घेतली नाही. कारण तसं बघा तर त्यांची सुद्धा मोहीम पूर्णपणे यशस्वी झालेली नव्हती, त्यामुळंच स्थिती चौतीस चौतीस अशी टायवरती आलेली होती.
सबसे पहले उससे पहले मैं माननीय हर्ष महाजन जी को तहे दिल से धन्यवाद, तहे दिल से बधाई देना चाहता हूं। वो जीते हैं और उनका हक बनता है बधाई प्रदान करने का। एक बात जरूर मैं कहूंगा, उनकी पार्टी को अपनी गिरेबान में देख के सोचें, जब भी कोई पार्टी पच्चीस और तिरालीस के आंकड़े या इक्वेशन में पच्चीस वाली पार्टी तिरालीस वाले के विरुद्ध उम्मीदवार खड़ा करती है तो उसका एक, सिर्फ एक और एक ही संदेश हो सकता है. और मैं हर्ष महाजन जी की बात नहीं कर रहा हूं, मैं इस चुनाव की बात नहीं कर रहा हूं, मैं एक सिद्धांत की बात कर रहा हूं. वो संदेश है कि हम बेशर्मी से वो करेंगे जो कानून में अनुमति जिसकी नहीं है. अगर आप समझते हैं कि एक व्यक्ति या दो व्यक्ति या नौ व्यक्ति अचानक एक नई नीति, एक नई सोच, एक नई आइडियोलॉजी के अंतर्गत कल रात के डिनर और आज सुबह के नाश्ते के बाद बदल गए हैं, तो मैं समझता हूं कि हम सब, जो अंग्रेजी में कहावत है, एक फूल्स पैराडाइज में रहते हैं.
आमदार फोडून आपला उमेदवार निवडून आणण्याचा जो पराक्रम या निवडणुकीत भाजपनं केला तो कुणासाठी, तर मूळच्या काँग्रेसच्याच नेत्यासाठी. हर्ष महाजन हे हिमाचल प्रदेशचे काँग्रेसचे कार्याध्यक्ष होते. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये हिमाचल प्रदेशची विधानसभा निवडणूक जाहीर झाली, त्याच्या काही दिवस आधीच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. आमदारांना फोडण्यासाठी भाजपनं काय काय केलं याच्याबद्दल हिमाचलचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू यांनी जे आरोप केलेले आहेत ते खूप धक्कादायक आहेत. काँग्रेसच्या आमदारांना हरियाणा पोलीस आणि सी आर पी एफच्या सुरक्षेमध्ये पंचकुला म्हणजे हरियाणात नेण्यात आलं हा त्यांचा दावा आहे. आता हरियाणामध्ये भाजपचंच सरकार आहे, तिथलं पोलीस या सगळ्यामध्ये वापरलं गेलं का हा देखील प्रश्न आहे. शिवाय हे सगळं केवळ राज्यसभेच्या एका जागेसाठी झालं का, तर नाही. एकतर तिथं बजेट अधिवेशन सुरू आहे आणि या निमित्तानं सरकारमधली अस्थिरता दिसून जर सरकारला धक्का लागत असेल तर ते भाजपला हवं आहे. दुसरं म्हणजे लोकसभेचं गणित. हिमाचल प्रदेशमध्ये लोकसभेच्या चार जागा आहेत आणि दोन हजार चौदा आणि एकोणीस दोन्ही वेळा भाजपनं या चारपैकी चार जागा जिंकलेल्या होत्या. त्या दृष्टीनं सुद्धा निवडणुकीच्या आधी काँग्रेसचं मोराल डाऊन करण्यासाठी कदाचित भाजपनं हा गेम खेळलेला असावा. आता या संपूर्ण खेळामध्ये काँग्रेसला सत्ता वाचवण्यासाठी संपूर्ण मदार जी आहे ती विधानसभा अध्यक्षांच्यावरती आहे आणि अशा खेळामध्ये अनेकदा विधानसभा अध्यक्षांचा वापर कसा होतो हे आपण महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षामध्ये पण पाहिलेलं आहे. आज सुद्धा काँग्रेसच्या विधानसभा अध्यक्षांनी भाजपच्या सोळा आमदारांना थेट निलंबित करून टाकलं, ते गोंधळ करतायत याचं कारण देऊन, आणि काँग्रेस सरकारनं बजेट पास केलेलं आहे. दुसरीकडे स्व त्या सहा आमदारांच्या विरोधात डिस्क्वालिफिकेशनची प्रोसेस सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. खरं तर राज्यसभा निवडणुकीमध्ये व्हीप लागू होतो का याच्याबद्दल मतमतांतर आहेत. अनेक कायदेतज्ञांचं मत आहे की अशा पद्धतीनं राज्यसभेमध्ये व्हीप लागू होत नाही आणि डिस्क्वालिफिकेशन जे आहे ते राज्यसभेच्या म्हणजे निवडणुकीमध्ये वेगळं मतदान केलं म्हणून होऊ शकत नाही. आता राज्यसभेच्या निवडणुकीची प्रक्रिया बघा तुम्ही की पॉलिटिकल एजंट्स तिथं उपस्थित असतात मतदान केंद्रामध्ये आणि त्यांना दाखवून आमदारांना आपलं मत जे आहे ते द्यावं लागतं. त्यामुळं ज्या काँग्रेसच्या आमदारांनी भाजपच्या उमेदवारासाठी तिथं मतदान केलं हिमाचलमध्ये, त्यांचं डिस्क्वालिफिकेशन होतंय का, विधानसभा अध्यक्ष ते करू शकतात का, याच्याबद्दल जे काही होईल म्हणजे कायदेशीरदृष्ट्या जर जर बघितलं तर स्वेच्छेनं राजकीय पक्ष सोडलेला आहे हे जेव्हा सिद्ध होतं तेव्हा सुद्धा हे हे डिस्क्वालिफिकेशन जे आहे ते होत असतं. आणि जर आपल्याच पक्षाच्या उमेदवाराला पाडण्यासाठी हे आमदार मतदान करत असतील तर त्या कॅटेगरीमध्ये आता विधानसभा अध्यक्ष निकाल देत आहेत का हे आपल्याला बघावं लागेल. आणि त्याच दृष्टीनं हिमाचल प्रदेशमधली ही सगळी घडामोड जी आहे ती आता इंटरेस्टिंग असणार आहे. खरं तर कर्नाटकमध्ये सुद्धा काल राज्यसभेची निवडणूक झाली, पण तिथे काँग्रेसनं आपले उमेदवार निवडून आणले. इतकंच काय, भाजपचा एक उमेदवार जो आहे त्यानं सुद्धा काँग्रेसच्या बाजूनं मतदान केलं. एवढ्या सगळ्या यंत्रणा असताना डी के शिवकुमार हे काँग्रेसचे नेते आहेत, तिथं ते या सगळ्याला पुरून उरले आणि त्यांनाच आता हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार वाचवण्यासाठी निरीक्षक म्हणून तिथं पाठवण्यात आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी हिमाचल प्रदेशचं हे सरकार वाचवण्यामध्ये काँग्रेस यशस्वी होते का हे बघावं लागेल. पण एकीकडे आपण बघतोय की लोकसभा निवडणुकीच्या आधी जो काही पॅटर्न चालू आहे, चौकशी यंत्रणांचा ससेमिरा चालू आहे, त्याच्यानंतर अनेक ठिकाणी विरोधी पक्ष फोडले जात आहेत. पंजाब चंदीगड सारख्या निवडणुकीमध्ये तर थेट निवडणूक अधिकारीच स्वतः मतपत्रिकांच्या वरती फेरफार करतोय. याच मालिकेमध्ये आता अजून एक लोकनियुक्त सरकार जे आहे ते थेट या अशा राज्यसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून उलथवलं जातंय का हेच आता आपल्याला बघावं लागेल. त्यामुळं राज्यसभेच्या निवडणुका आल्या की आपल्याला अशा पद्धतीनं प्रत्येक वेळी लोकशाहीच्या सगळ्या मूल्यांची हत्या होताना दिसते का? इतिहासामध्ये सुद्धा अशा बऱ्याच घटना झालेल्या आहेत, पण प्रत्येकच वेळी राज्यसभा निवडणूक म्हटलं की सरकार उलथवणं हा जर प्रयोग होत राहिला तर मग मदर ऑफ डेमोक्रेसी असं म्हणून आपण आपल्या लोकशाहीचं जे कौतुक करतो ते किती योग्य आहे याचा देखील विचार करायला हवा. काँग्रेसला जर हिमाचल गमवावं लागलं तर लोकसभेच्या आधी अजून एक महत्त्वाचं राज्य ते गमावतील. सुखविंदर सुक्खू यांची निवड करताना खरं तर ते बस चालवायचे, बसवाल्याचा मुलगा आहे म्हणून त्यांना मंत्रिपद मुख्यमंत्रीपद दिलं अशी सुद्धा चर्चा होती. नुकतंच काही दिवसांपूर्वी एक बातमी आलेली होती की त्यांचं जे संपूर्ण आयुष्यातलं सेव्हिंग होतं एक्कावन्न लाख रुपयांचं ते त्यांनी हिमाचलमधल्या पूरग्रस्तांसाठी जाहीर केलेलं होतं. पण अशा पद्धतीचा मुख्यमंत्री काँग्रेसच्याच आमदारांना पचत नाहीये का आणि ही सगळी स्थिती हँडल करण्यामध्ये काँग्रेसचं हायकमांड कुठं कमी पडलं का, हे देखील या निमित्तानं त्याच्या चर्चा ज्या आहेत त्या होत राहतील. प्रत्येक वेळी राज्यसभेची निवडणूक म्हटलं की ही अशा पद्धतीची चर्चा करण्याची आपल्याला वेळ येते. तुम्हाला नेमकं या सगळ्याबद्दल काय वाटतंय, तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.